Camera rolling, action.
हे पाय, मग बहीण साडी चांगली साडी घेजो.
का हो, मी गेलती तुमच्या बहीणच्या घरी, ता कशी साडी दिलती तुमच्या बहीणनं, पुरी पोतारा पाण्याहून पानसट. म्या बी लक्षात आहे मग ते, मी बी त्यांना तशीच साडी घेईन. पुरी पोतारा किती वाका बी शिवणार नाही.
कट.
विकास दा 20 थोडा म्हणा ते अजून नाही.
हे पाहतीन मग बोलतीन डायलॉग हो. पुढे जा, पुढे जा.
पहिले पान आहे मग बोलू.
हा.
चाला त्याचा पुढे. हा.
भाऊ, साड्या भेटतील का?
साड्या तर काही आहे नाही बा, केळे भेटतील. अरे साड्याचं दुकान आहे ना, साड्याच भेटतील ना. काय गोट करता तुम्ही बी? तू यांच्या मागून शूट करतोय डायरेक्ट.
दाखवा ना मग.
मी येतोय की नाही?
येत आहे तुम्ही शेत आहे नाही, तुम्ही नाही, तुम्ही शेत आहे ना.
हा की यांची बॅग येते पूर्ण. दाखव.
ऍक्शन.
हे पा 2100 रुपयाची. हे पा 2500 रुपयाची. हे 2100ची. हे बा कोणती सांगाल भाऊ?
बनारसी.
South Indian. कोण चालू आहे ना? हे बा साऊथ इंडियन बनारसी.
मारवाडी.
आणि हे मारवाडी साडी.
हे कितीची?
हे कितीची? हे 1750ची.
हे एवढ्या महाग साड्या?
कट करा आता तू यांचे घे राहा.
ऍक्शन.
माय व, एवढ्या महाग साड्या?
मग साड्या कशा आहेत त्या?
अशाने काही हलक्या साड्या दाखवा.
एकदम किती लावून?
हा, एकदम हलकी.
500 लावून झाली का?
नाही, 500 पेक्षा बी हलकी साडी दाखवा.
तुमच्या दुकानाचे सगळे सस्ते ते दाखवा.
तुमच्या दुकानात जे सस्ते असेल ना ते साडी दाखवा.
आता तू तिकडून घे पाहून. चल पाहून घेतो एकदा फक्त. भंडारला काय गोष्ट करता?
काय म्हणते का तू? लावू का मग सर?
ते पोत हे साडी तुम्हाला 1000ची घेणी पडेल मॅम.
हा असं करता.
फायदा होऊन जाईल आपला, खरंच पाहिला आहे मग.
नाही शहरात लावू हजारची डायरेक्ट. आठवडीत नगदी पैसे मोजून घेऊ आणि ते गाव आहे साडी. हा, मग तुम्ही असा हो माय हो, ते चांगली भारी तरी पुरली असती हजारात केली मी तर. असं आहे मग ते वाईट चित्र वाईटच होते.
बोला ऍक्शन.
भाऊ, ह्यानी काही याच्यापेक्षा बी सस्त्या दाखवा, त्या 10-10, 15-15 रुपयावाल्या साड्या.
अरे 10-10, 15 रुपयाला भेटेल तो का हातरुमाला आहे का? काय बी सांगता तुम्ही. एवढा याच्याहून स्वस्त कधी भेटूनच गेला ना. मी शरद लावायला तयार आहे मग 1000 रुपयाची.
काय चाटा मारता भाऊ तुम्ही? मी ना माझ्या डोळ्यानं पाहिली तरी किमती त्या साड्याच्या 15-15, 20-20 रुपयाला तर साड्या भेटता.
चला लावा शरद मग.
लागली मग.
असली तर 1000 रुपये घेईन मी.
चालेल.
नाही नाही असली तर नाही. 15 रुपये कधी साडीच भेटली ना 1000 रुपये देईन मी.
चालेल.
आणि नाही भेटली तर
मग आम्ही तू.
नाही मग मी हे साडी 1000 रुपयाला घेईन असंच ना.
चला मग. नाही नाही ते नको आता जाय पैसे जातील नगदी.
हो का?
आपण परत येऊन येणार.
ना ना हा बोलले ते परत.
मदत बोलले होते तुम्ही घ्या डबल.
1000 रुपयाला कधी साडी भेटली तरी, सॉरी, 15 रुपये कधी साडी भेटली तर 1000 रुपये देईन मी.
चालेल.
नाही भेटली तर?
आम्ही देऊ.
चला मग.
बघा, आमचं रील शूट करताना एक शॉट आम्ही ललित मॅचवेल साडी सेंटरमध्ये घेतला आणि आता दुसरा एक शॉट घ्यायला आलोय आम्ही विजय लॉन्ड्री जवळ भुसावळ रोडला. तर पहा तुम्ही आमचा हा पूर्ण रील्स आणि त्याच्यातली गंमत जम्मत.
हेअरफोन
आता इथले शॉट श्रेया तुम्हाला दाखवीलच पूर्णपणे.
इकडे तर घे रे.
ऍक्शन बी म्हणत नाही,
आम्हाला घेत नाही का?
अरे इकडे.
ऍक्शन बी म्हणत नाही, त्याला लाज वाटते भाऊ.
असं फॉलो कर, असं फॉलो कर आम्हाला. हा.
हा.
पा इकडे ते दुकान, चला.
15 रुपये साडी, 20 रुपये साडी. विजय लावताय बा असं आम्हाला.
चल घ्या आता फोन. मी झालं तसा अँगल घे. आता विराट भाऊ आले, काय टेन्शन
हा, ऍक्शन.
पा, कॉटन साडी 10 रुपये, सिल्क साडी 15 रुपये, नायलॉन साडी 20 रुपये. आणा भाऊ 1000 रुपये.
नाही. असं थोडा पॉज घ्या. आता मी चांगला होता ना, जिंकली की नाही मी शहरात?
या.
हा ना, 1000 रुपये आता.
कॉटन साडी 10 रुपये, सिल्क साडी 15 रुपये, नायलॉन साडी 20 रुपये. पामीन सांगितलं होतं की नाही? नाही, पामीन सांगलं होतं की नाही? आता जिंकली की मी शर्यत, आणा 20 रुपये, <laughs> आणा 1000 रुपये.
हा, डबल.
1000 रुपये.
हा, आणा 1000 रुपये.
तिकडून तो नाही.
आणा बरं आणि आता आणा, आणा आता पण.
इकडनं गेला.
बाबा येडे, ते दुकान पाहिलाय ना कशाचा आहे तर.
नाही येला म्हणतो मी. अरे, हे काय पाहताय?
हा,
बोर्ड पहा दुकानाचं एकदा.
करू का?
हा, येतोय ना मी. काय सेटिंग वगैरे करणे या कॅमेराची.
परत म्हणू का मी तेच?
नुसतं हा ना, मग 1000 रुपये एवढं लागतं.
आणा मग 1000 रुपये.
हो.
ऍक्शन.
पा, जिंकली की नाही मी शर्यत, आता आणा 1000 रुपये.
अरे, हे काय पाहताय? बोर्ड पहा दुकानाचं बरे काय तर. आता वाईट फ्रेम घे फोन. किरणताई दबेल नाही असं मागे यांच्या दिसताय ना आता. हा. अरे, हे बोर्ड काय वाचताय? दुकानाचा बोर्ड पहा एकदा. इस्त्री करायचे पैसे ते, साडीची किंमत नाही काही.
काही अक्कल आहे?
कट.
बोला ना काहीतरी.
अरे काय तू पाहत.
उपाध्यानंतर घेजा. 1000 रुपये आण, त्याला जिंकलाय मी.
गेले 1000 रुपये. पाहत नाही, देखत नाही, उठसूट तुकडे बी.